माननीय मुख्यमंत्री महोदयांनी 2 जुलै 2025ला विधान परिषदेमध्ये हे आश्वासन दिलं आणि मी गृहराज्यमंत्री कदम साहेबांचे अभिनंदन करेन की आज त्यांनी या सभागृहामध्ये आश्वासन दिल्याप्रमाणे या संदर्भातलं शासकीय बिल मंजुरीसाठी प्रस्तुत केलं. अध्यक्ष महाराज, खरं तर काही कालावधीपासून विधेयकावर चर्चा होणं हे कमी कमी होत चाललं आहे. आम्ही सर्वजण लोकप्रतिनिधी आहोत, समाजामध्ये वावरतो, समाजातले प्रश्न विधानसभेच्या माध्यमातून सरकारच्या लक्षात यावे, काही उणीवा असतील तर त्या उणीवा दूर करण्यासाठी सरकारची पावलं पुढे पडावी या दृष्टीने अध्यक्ष महाराज खरं तर विधेयकावर चर्चा होणं हे क्रमप्राप्त आहे. आणि आज निश्चितपणे आनंद आहे की आज एका बिलावर विस्तृत चर्चा झाली, अनेक सदस्यांनी आपलं मत मांडलं. अन्यथा तर काही दिवसापासून शासकीय विधेयकावर असंच म्हणावं लागायचं, जाने कहा गए वो दिन. पण आता मात्र चर्चा होत आहे, तर त्याच्या संदर्भात काही सूचना या अध्यक्ष महाराज मला करायच्या आहे. खरं तर एखादा दवाखाना उत्तम बांधला, चांगला आर्किटेक्ट केला आणि दवाखान्यामध्ये डॉक्टरच नसेल अध्यक्ष महाराज, तर तो दवाखान्याचं दर्शन घेऊन पेशंट कधीच दुरुस्त होत नाही. आपण कायदा केला अध्यक्ष महाराज, पण शेवटी या कायद्याची अंमलबजावणी करणाऱ्या ज्या व्यवस्था आहे त्या व्यवस्थांच्या जर उणीवा असेल तर गाडी पेट्रोल विना असेल. अध्यक्ष महाराज, पहिली माझी या संदर्भातली मागणी आहे, कॅन्सर चौथ्या स्टेजवरचा असेल तर अध्यक्ष महाराज असं म्हटलं जातं की पेशंट दुरुस्त होण्याचे चान्सेस 10% जर कॅन्सर चौथ्या स्टेजचा असेल. हा कॅन्सर आपल्या राज्यामध्ये तर पाचव्या स्टेजवर गेला. स्वतः सन्माननीय मंत्री महोदयांनी जे आकडे दिले अध्यक्ष महाराज की आम्ही 11,000 कोटीचे ड्रग्ज, 10,000 कोटीचे सिंथेटिक ड्रग्ज, आणि याशिवाय अध्यक्ष महाराज मी सहज माहिती घेत होतो, प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे पेडलर पोचले, प्रत्येक जिल्ह्यात. अध्यक्ष महाराज, धुळ्यात आपण 5 टन पकडलं, जळगावमध्ये 17 किलो, सांगलीत 30 किलो, छत्रपती संभाजीनगरमध्ये तर गोडाऊन पकडलं, नागपूरमध्ये घरून विक्री होत आहे, श्रीरामपूर MIDC मध्ये 14 किलो, पुणेमध्ये तर एक नवीन पॅटर्न 126 महिला ड्रग्ज पेडलर सोशल मीडियाच्या माध्यमातून कुटुंबाच्या कुटुंब उद्ध्वस्त होतात. अध्यक्ष, एखादी आई माता 9 महिने गर्भामध्ये कष्ट सहन करत माझा मुलगा किंवा मुलगी जन्माला 9 महिने यातना सहन करते अध्यक्ष महाराज.
पण आज या ड्रग्सचं इतकं जाळं पसरलं आहे की अध्यक्ष महाराज, आज या महिलेच्या आईच्या डोळ्यातलं नदीमध्ये पाण्याचा थेंब राहणार नाही, पण हिच्या डोळ्यातलं पाण्याचा थेंब थांबत नाही. मग तुम्ही कायदा केला, मग फास्ट ट्रॅक कोर्टला तुम्ही परवानगी का देत नाही? मी माहिती घेतली अध्यक्ष महाराज. आपण इकडे कायदा केला, दवाखाना बांधला, डॉक्टर्स ठेवले नाही. मी हायकोर्टातून माहिती घेतली, ती कागद माझ्याकडे आहे. अध्यक्ष महाराज, तुम्हाला आज उत्तरात हे सांगावं लागेल, तुम्ही न्याय व्यवस्थेला का अडचणीत आणतो राज्य सरकार म्हणून? पायाभूत सुविधा, रस्ते झालेच पाहिजे, वीज झालीच पाहिजे, कम्युनिकेशनच्या सोयी झाल्याच पाहिजे, मोबाईलचे टावर लागलेच पाहिजे. पण या पायाभूत सुविधा करत असताना अध्यक्ष महाराज, या राज्याच्या संस्कारासाठी पायाभूत व्यवस्थाही निर्माण कराव्या लागतील. अध्यक्ष महाराज, हा हायकोर्टाने मग माहिती दिली. किती आहे न्यायमूर्तीची हायकोर्टातली मंजूर पद? काल आम्ही सरन्यायाधीश महोदयांचा सत्कार आनंदाने केला, पण अध्यक्ष महाराज, 94 हायकोर्टाच्या न्यायमूर्तीची पद ही मंजूर आहे. किती भरली अध्यक्ष महाराज? 65. आणि या कारणाने केसेस किती पेंडिंग आहे हायकोर्टात? तुम्ही एखाद्या आरोपीला जेलमध्ये टाकल्यावर काही वर्षांनी जेव्हा तो सुटेल, त्याच्या मनात भीतीचा लवलेशच राहत नाही. आमची न्यायदानाची व्यवस्था अध्यक्ष महाराज, हायकोर्टात केसेस पेंडिंग आहे 5,09,857. हा झाला हायकोर्टाचा विषय. अध्यक्ष महाराज, तुमच्या जिल्हा न्यायालयाची काय अवस्था आहे? अध्यक्ष महाराज, जिल्हा न्यायालयामध्ये सत्र न्यायालयासहित तालुका न्यायालयामध्ये 5404 मंजूर पदे आहे. तुम्ही भरली किती आहे? 2361. कोर्टामध्ये केसेस किती MAHARASHTRA च्या? मलाही आकडा ऐकल्यावर आश्चर्य झालं. पहिल्यांदा मला आकडा तोंडी जेव्हा ऐकला अध्यक्ष महाराज, तेव्हा माझा समज असा झाला की देशात आहे, आणि म्हणून मी लेखी हायकोर्टाकडूनच कागद घेतला की आपलं सामान्य ज्ञान बिघडता कामा नये. अध्यक्ष महाराज, MAHARASHTRA मध्ये केसेस पेंडिंग आहे. आमची लोकसंख्या काल सरन्यायाधीश महोदय म्हणायचे 12 कोटी 84 लाख आहे, आणि MAHARASHTRA च्या केसेस किती पेंडिंग आहे? 56,91,150. अध्यक्ष महाराज, तुम्ही कायदा केला, न्याय देण्याची व्यवस्था जर वेगाने होत नसेल तर उडता पंजाब चित्रपट तुम्ही बघितला, तो वर्ष दूर नाही जेव्हा एखादा डायरेक्टर निर्माता उडता MAHARASHTRA हा चित्रपट काढल्याशिवाय राहणार नाही. पबवर नियंत्रण आहे का? पब मध्ये रात्री 3-3 वाजेपर्यंत पब चालते. हा व्यक्तिगत भाग असू शकत नाही अध्यक्ष महाराज. आणि या क्षेत्रामधला भ्रष्टाचार सुद्धा किती वाढला अध्यक्ष महाराज.
आणि जेव्हा मी अँटी करप्शन ब्युरोकडून माहिती घेतली की असे भ्रष्टाचार करणाऱ्यांचं पुढे काय होतं, तर अध्यक्ष महाराज काहीच होत नाही, कारण 10-10, 15-15 वर्ष त्यावर कोणताच निर्णय लागत नाही. एक व्यवस्था, समांतर व्यवस्था, समांतर अर्थव्यवस्था, समांतर भ्रष्टाचार व्यवस्था, आणि एखाद्या आमदाराने आवाज उचलला तर त्याच्या विरोधकाला हाताशी पकडून या ड्रग्सच्या धंद्यातून आलेले अब्जावधी रुपयातून त्याला पराभूत करण्याचाही प्रयत्न होतो अध्यक्ष महाराज. आणि मग हे अध्यक्ष महाराज मिटवायचं असेल, आज अनेक कॉलेजेस आहे, काय माहित नाही का पोलिसांना अध्यक्ष महाराज, कॉलेजच्या समोर आणि तुम्ही अप्रत्यक्ष माणुसकी दाखवतात, अशी माणुसकी दाखवता येत नाही. माणुसकी यासाठी दाखवता येत नाही की तुम्हीच आता जे सांगितलं याचा फायदा घेतला जातो अध्यक्ष महाराज. आणि तो फायदा काय, तुम्ही सांगितलं आहे की आम्ही स्मॉल क्वांटिटी जी असते त्याला खूप कमी शिक्षा आहे. हे मला समजतं की जर आम्ही या कायद्यात बदल केला आणि जास्त शिक्षा दिली तर कदाचित 14 वर्षाचे, 15 वर्षाचे, 16 वर्षाचे मुलं अटकू शकतात, हे मला मान्य आहे. पण अध्यक्ष महाराज या गुन्ह्यामध्ये होणारी घटना काय? अध्यक्ष महाराज हे जे पेडगर आहे हे 100 ग्रॅम ड्रग्ज घेऊन कधीच फिरत नाही अध्यक्ष महाराज. हे तुमच्या निकषात, नियमात काही ठाणेदारांना हाताशी धरून इतकी कमी क्वांटिटी विकतात आणि विकणारे सुद्धा लहान मुलं असतात अध्यक्ष महाराज, कंझम्पशनची क्वांटिटी घेऊन. आणि मग काय होते अध्यक्ष महाराज, तुम्हीच सांगताय हे 11,000 कोटीचे ड्रग्ज यासाठी नाही पकडले गेले, यासाठी पकडले जातात अनेकदा की तुमचा हप्ता योग्य वेळी पोहोचला नाही तर हे पकडले जातात अध्यक्ष महाराज. मी अनेकदा पत्र लिहिली आहे, मी केंद्रीय गृह विभागाला लिहिली आहे, माझ्या जिल्ह्यामध्ये सुद्धा अध्यक्ष महाराज. आणि धीरे धीरे या सर्व व्यवस्थेमध्ये दुर्दैवानी अध्यक्ष महाराज आपण लक्ष देण्यामध्ये कमी पडतोय. आणि ज्या तरुणाईला छत्रपती शिवाजी महाराजांच्या MAHARASHTRA त दिशा देण्याचं काम करायचं त्यांची दशा दुर्दैवानी अप्रत्यक्षपणे अध्यक्ष महाराज होताना आपल्याला दिसते आहे. आणि म्हणून आपण या याच्यात जबरीने खंडणी हाही विषय आणलाय. अध्यक्ष महाराज, माझी आपल्याला आग्रहाची आपल्या माध्यमातून माननीय मंत्री महोदयांना विनंती आहे की तुम्हाला हा कायदा करत असताना फास्ट ट्रॅक कोर्ट करणे, नंबर 2, जगामध्ये काही देशांमध्ये याला डायरेक्ट मृत्यूदंड आहे, आपण याला मृत्यूदंड देऊ शकतो का? म्हणजे फास्ट ट्रॅक कायद्याच्या माध्यमातून शेवटी अध्यक्ष महाराज माणुसकी असावी, पण माणुसकीचा अर्थ एका माणसाला लाखो लोकांचं जीवन उद्ध्वस्त करण्याचा अधिकार असू शकत नाही अध्यक्ष महाराज. बापानी म्हशी घ्यायला 7 लाख रुपये साठवले आणि मुलांनी ड्रग्ज मधून पैसे उडवले अध्यक्ष महाराज.
हा आपण आता वांद्र्यातील ट्रान्झिट कॅम्पमध्ये गांजाचं गोदाम, MAHARASHTRA ला ड्रग्सचा विळखा. 2024 मध्ये NDPS अंतर्गत 89,913 गुन्हे. आणि अध्यक्ष महाराज हिमनगाचं टोक आहे, शेवटी हे सारे गुन्हे पकडले जात नाही. या गुन्ह्याच्या संदर्भात अंदाजे हे 10% वरती असत नाही, 90% गुन्हे हे अध्यक्ष महाराज सुटून जातात. मी मगा मंत्री महोदयांना गमतीने म्हणालो की नशेचा फास कोकणाच्या गळ्याशी. कधी अध्यक्ष महाराज आज या गोष्टीकडे आम्ही लक्ष दिलं नाही. एकीकडे अध्यक्ष महाराज पायाभूत सुविधा होतील, पण अध्यक्ष महाराज कुटुंबाच्या कुटुंब उद्ध्वस्त होण्याची भीती ही निश्चितपणे या माध्यमातून अध्यक्ष महाराज सरकारने लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. जेव्हा नायक चित्रपट मी बघायला गेलो तेव्हा माझ्या लक्षात आलं की काय प्रेक्षक टाळ्या वाजवायचे, त्या चित्रपटाच्या डायलॉगवर टाळ्या वाजायच्या, किंवा तो जेव्हा मुख्यमंत्री अनिल कपूर जाऊन एका 24 तासात ते टायपिंग मशीनच घेऊन जायचा आणि सस्पेंड करायचा, काय लोकांना उत्साह. याचं कारण काय माहित आहे अध्यक्ष महाराज? याचं कारण आहे की शासन व्यवस्थेची उदासीनता, गतिहीनता. लोकांना त्या नायक चित्रपटामध्ये वाटायचं की अध्यक्ष महाराज गतिहीनता ही गतिशीलतेमध्ये बदलली पाहिजे. आणि म्हणून माझं माननीय मंत्री महोदयांना या संदर्भातल्या उत्तरात अपेक्षा आहे की तुम्ही फास्ट ट्रॅकची घोषणा करा ना. अध्यक्ष महाराज हजारो केसेस अनेक वर्ष प्रलंबित असतात. आणि दुसरा मुद्दा, भ्रष्टाचार तर अतिशय वाईट आहेच, पण कमीत कमी या ड्रग्सच्या व्यवसायात जे कोणी अधिकारी हे जर भ्रष्टाचार करत असतील ना अध्यक्ष महाराज, त्याला अजून काही डबल शिक्षा देता येईल. कारण अँटी करप्शन ब्युरोमध्ये जेव्हा विचारलं, वर्षाला आपण 800 केसेस अंदाजे अध्यक्ष महाराज अँटी करप्शनच्या करतो आणि त्याला दोषसिद्धी फक्त 80 लोकांचीच होते, बाकी सुटतात. आणि याला कारण विचारले त्यांनी अनेक कारण सांगितले, पण एक कारण सांगून मी अध्यक्ष महाराज माझं या विधेयकावरचं भाषण संपेन की अध्यक्ष महाराज त्यांना शिक्षा देताना सुद्धा पुन्हा पैसे देऊन त्या संदर्भात साक्षीदार फोडले. म्हणजे का राजाची कधी मी लहानपणी चांदोबामध्ये कथा वाचली होती अध्यक्ष महाराज. एकदा राजाला त्याच्या गुप्तचर विभागाने सांगितलं की राजा महाराजा, राजा साहेब, आपल्या राज्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार झाला. राजाला राग आला, प्रधानजीला बोलवलं, प्रधानजी 15 दिवसात जर तुम्ही हा भ्रष्टाचार पूर्ण बंद केला नाही तर तुम्हाला फासावर लटकवेल. आता प्रधानजीला वाटलं की आता फासावर जाणं निश्चित आहे, कारण भ्रष्टाचार तर आपण थांबवूच शकत नाही. घरी आला, 2 दिवस 3 दिवस पत्नी पाहताय की यांचं जेवण जात नाहीये, पोटात अन्नाचा कण चालला नाही. पतीला विचारलं, पतिदेव अरे कोणती चिंता आहे, काय भीती आहे, 3 दिवस झाले तुम्ही अन्नाचा कण खात नाहीये. पती म्हणाला, राजांनी आता घोषणा केली आहे की 15 दिवसात जर राज्याचा भ्रष्टाचार बंद झाला नाही तर फासावर देईल. पत्नी म्हणाली, अच्छा एवढं सोपी आहे, मग चिंता कशाला करता, 15 दिवसात भ्रष्टाचार बंद होऊन जाईल. त्याला वाटलं की आपले बायको सुद्धा काहीतरी गडबडीने काहीतरी बोलते आहे. बायको म्हणाली, ती धर्मपत्नी म्हणाली, असं तुम्ही असं करा, तुमच्यापाशी किती सुवर्ण मोहर आहे? ते म्हणाले माझ्याकडे इतक्या इतक्या सुवर्ण मोहर आहे. म्हणजे मला देऊन टाका. पत्नीनी त्या सुवर्ण मोहरा घेतल्या, त्याचं टेन्शन काही कमी झालं. पण 15व्या दिवशी तो जेव्हा राजा दरबारात गेला, राजांनी त्याचं जबरदस्त स्वागत केलं. म्हणाला, प्रधानजी अरे तुम्ही 15 दिवसात भ्रष्टाचार बंद केला, अभिनंदन. गळ्यातला नवरत्नाचा हार काढला आणि राजांनी प्रधानजीच्या गळ्यात घातला की भ्रष्टाचार पूर्ण बंद झाला. याला समजतच नव्हतं असा कसं बंद झाला. घरी आला, बायकोला विचारलं, अरे तू काय केलं, असं कसं झालं? मी काहीच केलं नाही, मी जे गुप्तचर विभाग जो राजाला रिपोर्टिंग करायचा त्यांना जाऊन सुवर्ण मोहरा देऊन टाकल्या, भ्रष्टाचार रद्द झाला. असं ड्रग्स होऊ नये याची काळजी घेणं हे अध्यक्ष महाराज आवश्यक आहे. आणि माझा विश्वास आहे हे गतिशील सरकार म्हणून 2 निर्णय की आज सारी कोर्टातली पदं भरण्याचं आश्वासन, फास्ट ट्रॅक, आणि जे या ड्रग्ज मध्ये भ्रष्टाचार करतील त्यांना डबल बोनस मधली शिक्षा, एवढे 3 मुद्दे राज्यमंत्र्यांनी उत्तरात सांगावे. धन्यवाद.
सन्माननीय अमितजी साटम साहेब.
अध्यक्ष महोदय,
घेऊ घेऊ, काय दोघं तिघच राहील. घेऊ घेऊ.
सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 77.